जय शिवराय तीनच गोष्टी सांगण्यासाठी व्हिडिओ काढला आहे एक थोडी तब्येत वाढली आहे त्यामुळं आताच दवाखान्यात जावं लागेल इलाज नाही दुसरा ब्लॉक आहे तो ब्लॉक काढावा लागेल दुसरी गोष्ट श्रेयवादाची लढाई चालू झालेली दिसते आहे राजकीय विश्लेषक म्हणतात ह्याच्या पाठिंब्यामुळे अपक्ष निवडून येत आहेत त्याच्यात माझं नाव घेत आहेत श्रेयवाद करू नका कारण मी निवडून येणार तर फक्त कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या त्या सर्वसामान्य माणसामुळे ज्या सर्वसामान्य माणसाला हे वाटतं की हर्षवर्धन काम करू शकतो तो इमानदार आहे त्यांनी माझा पक्ष पाहिला नाही त्यांनी माझी जात पाहिली नाही त्यांनी माझी कौटुंबिक परिस्थिती पाहिली नाही आर्थिक परिस्थिती पाहिली नाही एकच पाहिलं की हा करू शकतो याला करू द्या तरुणाला असं वाटलं की हा आपल्या आयुष्यासाठी काहीतरी करू शकतो करू द्या आपण करूया यांनी सगळ्यांनी मिळून मला निवडून आणले बरं तर आलो तर त्यामुळे श्रेयवाद करून करू नका या ग याच्यामध्ये निवडून आलं त्याच्यामुळे निवडून आला हम नाही तर चला आता जाली जानिबाई मंजिल लोक आता काही कारवा पडतील नंतर माझ्या तिकीट कटलं विकास आघाडीचं तिकीट चुकलं मग लोकं आले आणखीन ते सगळं रंगतदार झालं पण मूळ गाभा हा सर्वसामान्य माणूस एवढाच आहे त्यामुळे शरीरात फालतू कोणी घेत बसायचं नाही कोणी कोणाला देत बसायचं नाही सर्वसामान्य माणूस हा बाप आहे आपला त्याला बाप पाडला पाहिजे तिसरी महत्त्वाची गोष्ट आदित्य ईशा झा आणि ही सगळी मंडळी रेडवेद बोलायला लागलीत ज्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये दिल्लीत होतो त्यावेळेला औषधं तरी या पुराण्याकडून दिली का समर्थनगरचा बंगला माझा आणि आम्ही भाड्याच्या घरात आता आईला तरी तिथं घेऊन तर जा असं म्हणालं होतं नाही घेऊन गेला काय तर म्हणे भांडणं करायला आई अरे ती संडासल्यालासुद्धा हात धरून जावं लागतं तिचा तिथे काय भांडणं करणार होती पण नाही घेतलं दिल्लीत मेडिसिनसुद्धा आणल्याने गेल्या कित्येक महिन्यापासून म्हणजे दिल्लीच्या अटॅकच्या नंतर परत दोन अटॅक येऊन गेली हा पोरगा किती कितीदा आणि कितीदा म्हटलं की कि पप्पाची काळजी कोण घेत आहे काय होतंय बिलकुल नाही त्याचं कसं होतंय तसं उमले भीमेन सरकडे इकडून पण आपलं तिकडून पण आपलं जे लागलं ते आपण घ्यायचं असं नाही चालणार बाप राहतोय अशा खोलीमध्ये तो कसं काय सांभाळतो नगरच्या मार्बतच्या बंगल्यात राहू शकतो आणि आता काहीतरी पप्पा माझ्या निवडून येत आहेत भैया भैया करणारे चार टुक्कार पोटते त्याच्यावर फिरत आहेत हे धंदे बंद करणा करा म्हणजे करा इशा झा कसली इशा झाली आहे व्हिडिओ काढते आता संजनावरती उलटली ती संजनावरती संजनाची बाई होती संजना उलटली आता सगळ्यांनाच हर्षवर्धन अचानकच पाहिजे झाला आहे का तो निवडून आलाय सरकार कदाचित अपक्षांवर येईल असं सगळ्यांना वाटायला लागलं आहे आपली ठोकल्या जाऊ नये बडून हे सगळे प्रकार झाले आहेत अरे मी कशाला तुमची ठोकू भगवंतच तुमची ठोकेल त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असताना ही मंडळी तिथे येतील येईल रडपड होईल जशी संजयना रडपड केली ते रडपड रडपड करतात नाटकं करतात काय खरं नाही हो बघितलंय जीवन माझ्या डोळ्याने कोण नाही देत साथ फक्त माझी आई आणि या मातीत बसलेल्या मालकाने मला साथ दिलेली आहे बाकी कोणीच नाही त्यामुळे त्यांनाच सलाम त्यांनाच मुजरा आणि त्यांच्यासाठी मी मरायलाही तयार आहे त्यामुळे एकच सांगतो सर्वजण प्रार्थना करा तेवीसचा निकाल व्यवस्थित लागू त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी होतील एम होईल वाटेल ते सगळं गोष्टी होतील सगळ्या गोष्टी होतील माझं तुम्ही स्टेटस बघा तुम्हाला कळेल थँक्यू